फन आपली यारी जगात हाय लय भारी, इमोशन्सने भरलेली काळजाला भिडणारी यारी. हे नडायचं नाही आता भिडायचं नाही, आडवा आला त्याला सोडायचं नाही. आम्ही सोबत हाय, आमची पावर हाय, दणका तुम्हाला सोसायचा नाही. आपली यारी लई भन्नाट हाय, आपली यारी लई बुंगाट हाय, आपली यारी लई भन्नाट हाय.
केंद्रीय मंत्री रक्षा खडसे यांनी भुसावळ शहरातील प्रभाग क्रमांक अठरा मध्ये भाजपाचे नितीन धांडे व माजी नगरसेविका मीनाक्षी नितीन धांडे यांच्या माध्यमातून राबविण्यात आलेल्या मतदार नाव नोंदणी अभियानास भेट दिली. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती नवमतदारांची नोंदणी, मतदान कार्ड दुरुस्ती व नवीन पडताळणी अभियानासह मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे फॉर्म भरण्यात येत असताना जास्तीत जास्त नागरिकांनी या सेवेचा लाभ घ्यावा असे आवाहन करत केंद्रीय मंत्री रक्षा खडसे यांनी या नोंदणी अभियानास भेट दिली. याप्रसंगी बोलताना नगरसेवकांच्या माध्यमातून सुरू असलेल्या या अभियानास लाभलेला भरघोस प्रतिसाद पाहता मतदानाची टक्केवारी वाढण्यास मदत होणार असून याचा आगामी विधानसभा आणि नगरपालिका निवडणुकीत फायदा होणार असल्याच्या प्रतिक्रिया केंद्रीय मंत्री रक्षा खडसे यांनी I B N news Maharashtra live वरती संवाद साधताना व्यक्त केल्या.
भुसावळ शहरामध्ये इथे आता येणाऱ्या विधानसभेसाठी मतदान नोंदणी ही सगळ्या नगरसेवकाच्या माध्यमातून सुरू आहे आणि खूप चांगला रिस्पॉन्स इथे नगरसेवकांच्या माध्यमातून मतदान नोंदणीसाठी मिळतोय आणि मला नक्कीच विश्वास आहे की या माध्यमातून येणाऱ्या विधानसभेच्या इलेक्शनमध्ये मतदानाची टक्केवारी नक्कीच वाढेल आणि याचा फायदा आपल्या सगळ्यांना होईल.
जागेपणी अन झोपेपणी ज्याला एकच सपान पडत, हे गावाच्या आणि गावकऱ्याच्या विकासापाशीच येऊन अडत. असा न्यारा प्यारा जसा उगवता तारा.
स्टाईल त्याची दमदार, आजूबाजूला खासदार रमदार.
आमचा सरपंच हिरोला पडतोय भारी,
आमचा सरपंच हिरोला पडतोय भारी.
आमचा सरपंच हिरोला पडतोय भारी, आमचा सरपंच हिरोला पडतोय भारी.
राजा माणूस हा दिलदार, लखलखती नंगी तलवार, आपला राजा. राजा माणूस हा दिलदार, लखलखती नंगी तलवार आपला राजा. अडल्या तुटल्याचा फायटर होतो, सत्य न्यायाचा मंत्र देतो, वारा होऊन खणात येतो, अनरानाचा बडवा होतो. राजा माणूस हा दिलदार, लखलखती नंगी तलवार.
नगर नगर डगर डगर में है एक शोर. आया नगर सेवक, आपला नगर सेवक, माझा नगर सेवक, आया नगर सेवक. गली गली धूम मची, मच गया शोर. आया नगर सेवक, आपला नगर सेवक, माझा नगर सेवक.
की सब सपने होते हैं, अपने तो अपने होते हैं, अपने तो अपने होते हैं.
विठ्ठला पांडुरंगा अभंगाला जोड टाळची पड्यांची.
हो अभंगाला जोड टाळची पळ्यांची, माऊलीत मूर्ती विठ्ठलाची.
माऊली माऊली माझी विठू माऊली, माऊली माऊली माझी विठू माऊली.
चंद्रभागच्या तीरी ग, नाद हरी हरी ग, कळीन यो कळकळी ग, विठू माऊली चराचरी ग. अशी पंढरी पंढरी ग, अशी पंढरी पंढरी ग, विठुरायाची विठुरायाची
H K style, H K style,
विठुरायाची नगरी नगरी ग, विठुरायाची नगरी नगरी. अशी पंढरी पंढरी ग, अशी पंढरी पंढरी ग, विठुरायाची विठुरायाची
H K style, H K style,
विठुरायाची नगरी नगरी ग, विठुरायाची नगरी नगरी ग. आता गेलो मी पंढरीला ग, आता गेलो मी पंढरीला ग, स्वारी टीके भरी टीके भरी ग, अशी पंढरी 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 ग विठुरायाची नगरी नगरी. चंद्रभागेच्या तीरी ग, नाद हरी हरी ग, कळीन यो करी ग, विठू माऊली चराचरी ग. अशी पंढरी पंढरी ग, अशी पंढरी पंढरी ग विठुरायाची विठुरायाची
H K style, H K style,
विठुरायाची नगरी नगरी ग विठुरायाची नगरी नगरी.
की इन किरणों को ये बादल क्या रोकेंगे, ये तो है तपती ज्वाला, आग में क्या झोंकेंगे. उदय की इन किरणों को ये बादल क्या रोकेंगे, ये तो है तपती ज्वाला, आग में क्या झोंकेंगे. बादलों को चीर करके ये धरती रोशन करेगा, उदय होगा, उदय होगा, रोके ना रुकेगा, उदय होगा, उदय होगा.
बाकी सब सपने होते हैं, अपने तो अपने होते हैं, अपने तो अपने होते हैं.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.